शाळेत मुलींशी गैरवर्तन करणाऱ्या नराधम शिक्षक भारत कांबळे अखेर निलंबित. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाची प्रथमच कडक कारवाई. दुधावरची शाई खाणाऱ्या शिक्षण विभागाची चर्चा. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थिनींची गैरवर्तन केल्याबद्दल भारत कांबळे, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली या नराधम शिक्षकाला जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने निलंबित केले असून तसा गोपनीय आदेश काल रात्री प्राप्त झाला आहे, अशी माहिती समजून येत आहे. देशिंग येथील जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते चौथी इयत्तापर्यंत वर्ग भरतात. यातील लहान मुलींशी गैरवर्तन करणाऱ्या नराधम शिक्षक भारत कांबळे याला काल पालकांनी शाळेमध्ये जाब विचारून चांगलाच फोडून काढला होता. त्यानंतर या घटनेची माहिती समजताच आज कवठे महांकाळ पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन संशयित आरोपीला ताब्यात घेऊन कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात घेऊन आले. या घटनेचे गांभीर्य ओळखून जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने तातडीने सायंकाळी नराधम शिक्षकाला निलंबित केल्याचे लेखी आदेश काढले असल्याचे समजून येत असून तो आदेश गट शिक्षणाधिकारी गोफणे यांनी पोलीस ठाण्यात येऊन बजावला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी पाहिले आहे. त्यामुळे निलंबित केल्याची नोटीस त्या नराधम शिक्षकाला पोलीस ठाण्यातच मिळाली आहे, अशी चर्चा आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.